श्री स्वामी समर्थ. आज काढणार आहे रांगोळी. बघा, नऊ ते चारची आहे. बघा अशी काढते. याला ज्ञान कमळ म्हणतात. बघा असे एक लाईन अशी, एक लाईन अशी, अशी एक लाईन, अशी एक लाईन तयार केली. सगळीकडनं नऊ. आता वरचे दोन ते लाईन पॉईंट सोडायचे. हे असं करायचं. असे सगळे करून घ्यायचे. बघा असे काढून घेतले. तर परत ही लाईन ह्याला जॉईंट करायची, ही लाईन ह्याला, हे सगळे असे करत जायचे. हे असे जॉईंट करायचे. बघा जमली का रांगोळी. बघा असे काढले. आता यात कलर भरू शकता आपल्या जे आवडेल ते.
असं पूर्ण कलर भरू शकत भरायचं, भरून घ्यायचं. आज मंगळवार आहे ना, म्हणून म्हणलं ज्ञानकमळ काढावं. सगळे कलर बाजूचे भरून घ्यायचे. पूर्ण कलर भरायचे. पूर्ण भरल्यावर बघा असं दिसतं छान भरल्यावर. हे थोडा डार्क पिंक आहे. असं सगळं भरून हे पण घ्यायचं. बघा पाऊस किती येतो. असं कलर भरून घ्यायचं. छान दिसतो का बघ. अजून थोडं भरायचं आता. आता याच्यात परत येल्लो घालते म्हणजे कॉम्बिनेशन छान वाटेल जरा. बघा जमली का रांगोळी. नऊ ते चार एक एक एकच लाईन नऊची घ्यायची, अशी लाईन अशी लाईन.
काढायची अशी. बघा, माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करत राहा, सबस्क्राईब करा. बघा, साईडला पण असं केलेलं आहे, ह्याच्यात पण कलर भरून घेते. आता याच्यात सगळे मिक्स कलर भरायचे, एक येल्लो, एक पिंक, असे सगळे भरून घ्यायचे. बघा, इथे पण दारासमोर काढली ही, इथे पण अशी काढली. बघा फायनल लुक. आवडली तर लाईक शेअर करा. वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.